आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य full pitch day tennis cricket स्पर्धा 2025 धनगर प्रीमियर लीग संपन्न झाल्या. यशवंतराजे टायगर्स आणि रॉयल संतोजीराजे 11 यांच्यात फायनलचा सामना झाला. यात 6 ओव्हरमध्ये 54 रनची आवश्यकता होती. रॉयल संतोजीराजे 11ने हा सामना जिंकला आहे. विजेत्या संघाला 51,000 रुपये आणि ट्रॉफी देण्यात आली, तर उपविजेता संघ हा यशवंतराजे रायडर्स ठरला. उपविजेत्या संघाला 31,000 रुपये आणि ट्रॉफी देण्यात आली. तिसरा नंबरचा मानकरी सुभेदार मल्हार राजे संघ ठरला. यांना 21,000 रुपये आणि ट्रॉफी देण्यात आली. तर चौथा नंबर जय मल्हार वॉरियर्स संघ ठरला. यांना 11,000 रुपये आणि ट्रॉफी देण्यात आली. सांगली जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील उत्कृष्ट क्रिकेट खेळणाऱ्या धनगर समाजातील खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. एकूण 10 संघ या स्पर्धेत उतरले होते. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा झाली आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून या फायनल मॅचला सुरुवात करण्यात आली. या अंतिम सामन्याच्या वेळी डॉक्टर विक्रम कोळेकर, डॉक्टर बसंत बुर्ले, नगरसेवक गजानन आलदर, पांडुरंग रुपनर, सुरेश ठेंगले, डॉक्टर योगेश येडगे, डॉक्टर सुकुमार गावडे, डॉक्टर विक्रांत हजारे, डॉक्टर अप्पा कटरे, अमित पारेकर, आनंद मारगुडे, श्याम येडगे, राजाराम चोपडे, अनिल मारगुडे, डॉक्टर अण्णा काबुगडे, डॉक्टर बबन धायगुडे, सरदार शेळके या मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस समारंभ सोहळा संपन्न झाला. तर डॉक्टर विक्रम कोळेकर, डॉक्टर बसंत बुर्ले, अनिल मारगुडे, राजाराम चोपडे, श्याम येडगे, जालिंदर काळे, उत्तम पांढरे, डॉक्टर बबन धायगुडे, वैभव चोपडे, गजानन सिद्ध, बिराप्पा निगडे, आनंद पांढरे, डॉक्टर अप्पा कटरे, दत्ता वाघमोडे, डॉक्टर अण्णा काबुगडे, डॉक्टर विठ्ठल कारंडे, दत्ता कुलाल, विनायक कोळेकर आणि समस्त धनगर समाज यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते.
सांगली येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य अशा full pitch day cricket tennis ball स्पर्धा आयोजित केल्या होत्या. समस्त धनगर समाज बांधवांच्या कोर कमिटीने या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये 51,000 रुपयाचं पहिलं पारितोषिक होतं, दुसरं 31,000, तिसरं 21,000 व चौथं 11,000 असे पारितोषिक होतं. या स्पर्धा अगदी उत्साहानं पार पडलेल्या आहेत. पावसामुळे काही व्यत्यय आला असला तरी क्रीडांगण बदलून सुद्धा या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. कुठल्याही प्रकारचं नाराजी अथवा काही न होता अहिल्यादेवींचा वंशजांच्या नावाने या सगळ्या संघ 10 संघ बनवले होते. या संघांच्या माध्यमातून अहिल्यादेवींचा इतिहास नवीन पिढीसमोर यावा, त्याचबरोबर धनगर समाजामध्ये एकी, आपुलकी व जिव्हाळा निर्माण होऊन आरोग्याबद्दल व व्यसन मुक्ती समाज बनावा या उद्देशानं या स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये 10 संघ सहभागी झाले होते. सर्व संघ मालक व आयोजक, मी स्वतः डॉक्टर बुर्ले, डॉक्टर अण्णा काबुगडे, डॉक्टर अप्पा कटरे व आमचे सर्व कोर कमिटी यांचं मी मनापासून आभार मानतो आणि ही स्पर्धा छानपैकी पूर्ण झाली. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक जे मिळालेलं आहे रॉयल संतोजी राजे यांनी जिंकलेलं आहे. या संघाचे मालक आहेत डॉक्टर बसंत बुर्ले. त्यानंतर द्वितीय बक्षीस यशवंत राजे रायडर्स हे दुसरं बक्षीस त्यांना जिंकलेलं आहेत. त्या संघाचे मालक आहेत यशवंत ज्वेलरचे मालक श्री आनंदा पांढरे सर. त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचं बक्षीस सुभेदार मल्हार राजे या संघाचे मालक आहेत माननीय डॉक्टर अण्णा काबुगडे सर व त्याचबरोबर चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे ज्यांनी जिंकलेलं आहे ते बक्षीस जय मल्हार स्पोर्ट्स श्री सुधीर खांडेकर व कुणाल कोळेकर यांच्या संघाने जिंकलेलं आहे. या विजयी खेळाडूंचा मी मनापासून खूप अभिनंदन करतो आणि ही स्पर्धा संपली असं जाहीर करतो.